नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. मी सध्या मंठ्याला आलोय आणि माझ्या छातीवरचा शेतकरी संघटनेचा बिल्ला बघून दादांनी मला थांबवलं आणि ते शेतकऱ्यांविषयी बोलायला लागले. जगन्नाथ घारे त्यांचं नाव आहे. बोला आता.
पण आमचं कर्ज माफ करा, आम्हाला लाईट द्या, थोडं आम्हाला लोन द्या. पण आमची शेती गहाण ठेवा, पण आम्हाला लोन द्या ना. का नाही?
शेतमालाला भाव?
शेतकऱ्याची शेती गहाण ठेवायची, माल काढायचा.
शेतमालाला भाव?
द्या ना. भाव कुठे आमच्याकडे? भाव नाही ना. आता कापूस लावायचा, बॅग आणली, लावली का डायरेक्ट त्याला माल लागला का? नाही ना. त्याला मेहनत करायला आमच्या राधेला, राणीला आमच्या. राणी म्हणते, धनी पाणी आणा ना. अरे इडी पावरा खाली पडा चराडा ना. आम्हाला एवढा तर चालू केला गाडी. धनी गाडी आहे ना. अरे इडी, गाडीमध्ये पेट्रोल नाही की रे? अहो धनी, पेट्रोल भाव वाढले का? एक काम करा ना, जेवारी घेऊन जाणार. इडी इडी झाली का मला काय म्हणते लोक बाजारामध्ये की धनी मा जेवारी करायला. मग राधे म्हणते, मी आम्हाला राधे एक काम करतो, तुझं मनी मंगळसूत्र दी. अहो धनी, तुमची निशिनी दी. तर धनी मला दाखवा ना विठुरायाची पंढरपूर. हे तर आमचं पंढरपूर आहे. तुमचं आमचं नातं काय आहे? जय जिजाऊ, जय शिवराय, राम राम पाटील, धन्यवाद.
जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद. धन्यवाद.